आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. काल अंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीनंतर सरकारची शिष्टमंडळ ओबीसी समाजाच्या आंदोलन व साखळी उपोषणाला मंत्री गिरीश महाजन, मंत्री उदय सामंत व आमदार संदीपान भुमरे यांनी वडीगोद्री तालुका अंबड येथे भेट दिली व ओबीसी समाजाच्या मागण्या जाणून घेतल्या. पाहुयात मंत्री गिरीश महाजन काय म्हणाले ते.
आपल्या मनामध्ये जी खंत आहे ओबीसी समाजाच्या किंवा इथे जे उपोषण करते त्यांच्या, की आमच्या आरक्षणावर कुठे गदा येते का, आमच्या अधिकारावर कुठे गदा येते का, मी त्यांना आश्वासित केलेलं आहे की शासनाची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लागू देता आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. तुमचं आरक्षण 1% एक सुद्धा कुठल्या अंशाने कमी होणार नाही, ही खात्री आम्ही त्यांना दिलेली आहे. वारंवार माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय देवेंद्रजी असतील, माननीय अजितदादा यांनी सर्वांनी खात्री त्या ठिकाणी त्यांना दिलेली आहे. आणि मी आश्वासित करतोय की आपल्या अधिकारावर कुठेही गदा त्या ठिकाणी येणार नाही, ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही, ही सरकारची स्पष्ट भूमिका आमची या ठिकाणी आहे.
सर, वेगळं आरक्षण देणार का तुम्ही मराठाला?
नाही, आता त्या संदर्भामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन झालेलं आहे. मागच्या काळामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ते आरक्षण दिलं गेलं होतं. दुर्दैवाने ठाकरे सरकार आलं आणि त्या काळामध्ये ते टिकलं नाही. पण आम्ही क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून किंवा आता बॅकवर्ड कमिशन आम्ही नेमलेलं आहे, मागासवर्गीय आयोग, त्याच्या माध्यमातून आम्ही वेगळं आरक्षण त्यांना देण्याच्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक आहोत. मला वाटतं तोही निर्णय लवकर त्या ठिकाणी लागेल, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही यामध्ये धक्का लागणार नाही.
तुमचं.
त्यांच्या ज्या तीन मागण्या आलेल्या आहेत त्यातली पहिली मागणी शिंदे समिती बरखास्त करा, जे ओबीसी प्रमाणपत्र दिली जात आहेत कुणबी प्रमाणपत्र, ती प्रमाणपत्र थांबवा आणि त्यांना धक्का लागू देऊ नका. ह्या तीन प्रमुख मागण्या, त्याचा कसा विचार करताय?
नाही, मराठवाड्यामध्ये खरं आहे की या ठिकाणी ओबीसी म्हणजे कुणबी समाजाच्या नोंदीच कुठे नाही. मराठा समाज मोठा आहे पण त्यांच्या नोंदी कुठे नाही. त्या निजामकालीन तिकडे तो भाग आधी लागू होता, त्यामुळे त्या इथे सापडत नाही. मग आम्ही तिथे जाऊन शोधण्याचा प्रयत्न, पण मला वाटतं की ज्याचा न्याय हक्क आहे, ज्याच्या नोंदी आहेत 1967 पूर्वीच्या, त्यांना मिळाला पाहिजे. ही भूमिका सगळ्यांची आहे. भुजबळ साहेबांची तीच भूमिका आहे, सरकारची तीच भूमिका त्या संदर्भामध्ये. पण याला सोडून अवांतर सरसकट ते मिळू शकत नाही, ही भूमिका मी वारंवार स्पष्ट केली आणि सरकारने स्पष्ट केलेली आहे. परंतु ज्याच्या नोंदी आहेत ते ओबीसीमध्ये आहेतच, कुणबी ओबीसीमध्ये आहेत. आता तुम्ही बघाल विदर्भामध्ये जवळपास 99% लोक सगळे, 100% मी म्हणेल की सगळ्यांच्या नोंदी कुणबीच्याच आहेत. माझ्या मतदारसंघात, माझ्या जिल्ह्यामध्ये, आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये 90% लोक सगळे कुणबीच आहेत. त्यांनी कुणबीच त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, त्यांच्या दाखल्यावर पूर्वापार लिहिलेलं आहे आणि म्हणून त्यांना ओबीसी त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळत आहे. ते फक्त मराठवाड्यामध्ये थोडा हा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून त्या नोंदी आम्ही शोधतो आहोत. ज्याच्या नोंदी असतील.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.